भरा नहीं जो भावों से, बहती जिसमें रसधार नहीं, वह हृदय नहीं पत्थर है जिसमें देश प्रेम की चाह नहीं। मित्रों, महान देशभक्त जिनकी रगों में खून नहीं मात्र देशभक्ति बहती थी, ऐसे वीर सावरकर ने छब्बीस फरवरी को प्रायोपवेशन करके अपने प्राण त्यागे। उनकी स्मृति ताजा करने, उन्हें समझने, उनकी स्मृति में हृदयपूर्वक आंखें नम करने दिनांक छब्बीस फरवरी को कैंप स्थित जाधव निवास में वाचक मंच द्वारा अमरीश पुंडलिक का वीर सावरकर पर एक प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित हुआ, जिसका अनेक विचारवंतों ने श्रवण लाभ लिया। कार्यक्रम की अध्यक्षता सौ मोना ताई ने की। अमरीश जी का स्वागत जाधव जी द्वारा किया गया। इस अवसर पर सावरकर जी की वेशभूषा में गलफट जी की उपस्थिति विशेष दर्शनीय रही। संत गाड़गे बाबा विद्यालय में इस वर्ष अनेक प्रवीणता प्राप्त लोगों का स्वागत करते व्यवहार जी ने और मंच ने अनेक लोकोक्ति से मंच का संचालन किया। मंच संचालन पूर्णतः सौभाग्यवती सोनाली कुलकर्णी व आभार प्रदर्शन शंकर दानोरकर द्वारा किया गया।
जयोस्तु ते जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे स्वतन्त्रते भगवति त्वामहं यशोयुतां वन्दे यशोयुतां वन्दे। जयोस्तु ते जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे स्वतन्त्रते भगवति त्वामहं यशोयुतां वन्दे यशोयुतां वन्दे। राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदांची, राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू.
तसं पाहिलं तर वाचक मंच म्हणजे जसा आपला कट्टा असतो की नाही, अगदीच तसं सहजपणे हे झालं आहे की आठ एक दिवसातून आपण जे काही वाचलंय, ऐकलंय आणि ते एकमेकांशी शेअर करण्याची आपल्याला उत्सुकता असते. आणि त्याच्यामुळे मग ते असं की आपण आठ दिवसातून एकदा एकत्र यायचं का, मग चालेल, काही हरकत नाही, शनिवार रविवार सोडून देऊ. बरेचदा कारण सुट्टीचा दिवस असतो किंवा बाहेरगावी असतात बरेच जण.
आता असा बुधवार ठरला आणि मग ती स्नेहल इंदाने, ती अकोटची आहे, त्याच्यामुळे ती येऊ नाही शकली. आधी हो म्हणाली होती, पण आता एवढ्या छोट्याशा कार्यक्रमाला परत तिने अकोटून इथे येणं, तर म्हटलं आम्ही तुला आमचं वाचक मंचाच्या शुभेच्छा तिकडे कळवतो. आमचे मित्र आहेतच इथे, रूपराव इंगळे, ते अकोटचेच आहेत, ते शुभेच्छा त्यांना देऊ. त्याचे ती आधी हो म्हणाली होती, पण नाही शक्य झालं ते. तिसरी गुंजन गुप्ता, ती पण तिचा हे झाला नाही, ती बहुतेक बाहेरची विद्यार्थिनी आहे, पण आहे डॉक्टर. वैष्णवी संजय मुळे, तिने मंचावर यावं. हा आहे हितेश घनश्याम पांडे, आनंद स्टेट बँक कॉलनीमध्ये निवास आहे, फिजिक्समध्ये पी एच डी आहे.
त्याचा किरीट चढवल्याशिवाय राहणार नाही, ही प्रतिज्ञा आहे. आता इथे इतिहासाचा किंवा चरित्राचा भाग संपतो, पण इतिहास नुसता वाचायचा आणि सोडून द्यायचा इथपर्यंत नाही थांबायचा आहे. माझा विषय स्वातंत्र्यवीर सावरकर आणि आजचा युवक असा आहे. काय करतो आम्ही, याला आपण काय म्हटलं पाहिजे? सोळाव्या वर्षी जे मी माझ्या आयुष्याचं ब्रीद ठरवलं त्याला आपण आज आजकालच्या भाषेमध्ये काय म्हणतो? Career objective. Career objective. आणि आत्ताच आत्ता चाळीशीमध्ये शिरलो आहे, त्याच्यामुळे तरुण तरुण मुलं स्वतःचा करिअर ऑब्जेक्टिव्ह कसा ठरवतात आणि कसा आपल्या रेझ्युमेमध्ये लिहितात हे मला माहिती आहे. सरस्वतीच्या चरणाशी बसून मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतोय. काही गोष्टी खऱ्या खऱ्या कबूल केल्या पाहिजे, मान्य केल्या पाहिजे की गुगलवरती करिअर ऑब्जेक्टिव्हचे वाक्य शोधायचे, सर्च करायचे आणि त्याच्यातलं जो चांगला वाक्य असेल ना आवडणारं, ते त्याच्यातून वर्डमध्ये कॉपी पेस्ट करून आपल्या रेझ्युमेमध्ये लिहायचं. हे करतो आम्ही, हे करतो आम्ही.